हिरवागार पालक आणि खमंग झणझणीत खुसखुशीत अशा पालकाच्या पुऱ्यांची रेसिपी आज तुमच्यासोबत माझ्या पद्धतीनं शेअर करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे खाण्याचा एक चमचा ओवा घेतलाय, दोन चमचे जिरं घेतले आणि इथं वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या देठ काढून घेतल्या होत्या. चांगला मुठभर देशी गावरान लसूण घातलाय. आता याचं ना आपल्याला छान वाटण बनवून घ्यायचं, एकसारखं बारीक वाटण बनवून घ्यायचं. चांगले आपले यातले जिरे आहेत ना बारीक झाले पाहिजेत, म्हणजे पुऱ्या आपल्याला लाटताना फुटल्या जात नाहीत. आता इथं एक जुडी पालक नीट करून आणि अर्धी जुडी कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून घेतली, बारीक चिरून घेणार आहे आणि मिक्सरला याची मस्त अशी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. बरेच जण पालक ना शिजवून घेतात, पण मला ना अशा कच्च्या पालकाच्या पेस्टमध्ये केलेल्या पुऱ्या आहेत ना त्या खाण्यासाठी अगदी झणझणीत आणि मस्त लागतात चवीला. इथं आता सगळी पेस्ट करून एका पातेल्यात काढून घेणार आहे आणि आपल्या या पुऱ्यांना झणझणीत चवीसोबतच आंबट चव येण्यासाठी, चटपटीत चव येण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा पिळून घेणार आहे. मस्त असं रस पिळून मिक्स करून घ्यायचं हे सगळं आपल्याला. आणि एका ताटामध्ये इथं एक किलो गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये अडीचशे ग्रॅम बेसनचं पीठ मी टाकून घेणार आहे. मस्त बेसनचं पीठ शक्यतो पुऱ्यामध्ये घालताना चाळून घ्यायचं, म्हणजे हलकं होतं आणि पुऱ्या आपल्या छान टंब फुगतात. आणि आता याच्यामध्ये जे काही वाटण बनवलं होतं ते वाटण टाकून घेणार आहे. मस्त असं या वाटणामुळे ना खमंग जिरं ओवा घातलेला टेस्ट येते. इथं आता जी पालकाची पेस्ट टाकली होती ती सुद्धा सगळी टाकून घेतलेली आहे. इथं आता मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर तोच छोटा अर्धा चमचा लाल चटणीची पूड सुद्धा टाकून घेतली. चांगली दोन मूठ अशी इथं गावरान आपले देशी तीळ असतात ना ते टाकून घेतलेत. चवीपुरतं मीठ, शक्यतो पुऱ्या बनवत असताना नेहमीपेक्षा थोडं जास्त तीळ मीठ वापरायचं, म्हणजे आपल्या चटपटीत छान पुऱ्या होतात. आणि इथं मुठभर कसुरी मेथी टाकून घेतली. आता ह्याच्यामध्ये दोन चिमट हिंग टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला मस्त असा घट्ट गोळा याचा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला तर पालकाची जी आपण जुडी त्याची पेस्ट बनवली आहे ना त्याच्यासोबतच हे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाणी किती लागेल मळण्यासाठी याचा अंदाज येतो. बऱ्याच वेळेस ना पालक जर चांगला असेल ना ताजा ताजा तर पाणी कमी लागतं, पण इथं मला थोडंसं पाणी लागलं होतं म्हणून अगदी थोडं, म्हणजे मला हे सगळं पीठ मळण्यासाठी एक अर्धा ग्लास मी पाणी वापरलं असेल आणि छान घट्ट गोळा मळून घेतलाय याचा. आता आपल्याला याला ना पंधरा मिनिटासाठी छान एक ओलं सुती कापड घेऊन झाकून ठेवायचंय आणि याला मी तेल सुद्धा थोडं लावलेलं आहे बरं का. पंधरा मिनिटानंतर एकसारख्या याच्या छान गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि मला मध्येच थोडं काम लागलं त्यामुळे पंधरा मिनिटापेक्षा थोडं जास्त वेळ लागल्यामुळं पीठ थोडंसं मऊ पडलं होतं, म्हणून मला थोडंसं लाटताना इथं पीठ लावावं लागलं. शक्यतो पुऱ्या लाटत असताना ना एकाच साईडनं लाटून घ्यायच्या, दोन्ही बाजूनी पलटी मारून पुऱ्या लाटायच्या नाहीत. एक साईडनं पुरी लाटली की मग चांगली टंब पुरी फुगली जाते. बऱ्याच वेळेस असं होतं की दोन्ही साईडनं सतत उलटी पलटी करत जर पुरी लाटली ना तर फुगली जात नाही. इथं आता मी सगळ्या पुऱ्या एकसारख्या लाटून घेणार आहे आणि त्यानंतर मस्त अशा मीडियम गॅसवरती तेलात या सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. अशा पद्धतीनं पालक पुऱ्यांची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या घरात जर लहान मुलं खाणार असतील ना तर मात्र ह्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर कमी करा. आणि इथं बघू शकता मीडियम फ्लेमवरती ही पुरी तळल्यानंतर किती टंब काटोकाट फुगली आपली. बरेच जण काय करतात, एकदम कमी तावावरती पुरी तळतात, त्यामुळे त्यांच्या पुऱ्या ही कदाचित फुगल्या जात नाहीत. त्यामुळं ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे की पुऱ्या तळत असताना मीडियम फ्लेमवरती पुऱ्या तळायच्या म्हणजे छान टंब फुगतात. इथं तुम्ही जर पाटीत मी पुऱ्या दाखवल्या ना तर सगळ्या माझ्या पुऱ्या एकसारख्या काटोकाट फुगलेल्या होत्या. तर अशी गावरान चवीची पालकाची पुरी तुम्ही सुद्धा करता का, किंवा मी जे साहित्य टाकले त्याच्या व्यतिरिक्त आणखीन पुऱ्या टेस्टी होण्यासाठी तुम्ही काय वापरता पालकपुरीसाठी हे कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.